नमस्कार पुणेकर, सध्या आपण आहोत श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट पुणे याची कमान दिसते आपल्याला. हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणेशोत्सव.
तर येऊ दे. येता जावळी आणि जाता गोवळी काय असतं ते आपण दाखवून देऊ त्याला.
नमस्कार मंडळी, नमस्कार पुणेकर. सध्या आपण आहोत पुण्यामध्ये. पुण्यातल्या गणपतींच्या दर्शनासाठी आपण निघालोय. आता शिवाजीनगर गावठाणमधून निघालोय. आज बघूया पुण्यात कोणते गणपती आपल्याला बघता येतात. रात्रीचे वाजलेत साधारण 8:30. आज रात्री आपण गाजवणार आहोत पुण्यातल्या गणपतीच्या दर्शनाने. तर हा व्हिडिओ असणार आहे पुण्यातल्या गणपतीच्या दर्शनाचा. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. बघूया कोणते गणपती आज बघायला मिळतात. आपण आता सुरुवात करू इथून. कोणता मानाचा गणपती पहिला पाहायला मिळतोय. कदाचित आज गर्दी असणार, शनिवार रविवार आहे, सुट्ट्या असल्यामुळे गर्दी असणार आहे. जाऊया बघायला. जेवढे शक्य होतील तेवढे गणपती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. हे पुणे महानगरपालिकेचं रेल्वे स्टेशन, मेट्रो स्टेशन आहे. मेट्रो गेली ती बघा, आता पुण्यातली मेट्रो चालू आहे. आपण आता निघालो आहे इकडून. आता आपण दगडूशेठ साईडला निघालो आहे. पहिला गणपती कोणता बघायला मिळतोय तुम्हाला मला पण माहीत नाही. आपल्यासोबत धनू आहे, तर धनू सांगेल आपल्याला कोणता गणपती आहे. तर म्हणजे हा आहे बाजूला शनिवार वाडा आणि आपण आता पहिला गणपती जो बघणार आहोत पुण्यातला तो आहे भाऊ रंगारी मंडळाचा. तर बघा, आपण आलो आता श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट पुणे याची कमान दिसते आपल्याला. हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणेशोत्सव, हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणेशोत्सव. आपण आता आतमध्ये निघालो आहे आणि आपला पुण्यातला हा पहिला गणपती बघणार आहोत आता. हिंदुस्थानातला पहिला सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ श्रीमंत भाऊसाहेब रंगारी.
महिलांनी डाव्या बाजूने या दर्शनाला येताना. कुठे कुठे महिलांनी चला.
तुम्हाला जिवंत देखावा.
साईनाथ मित्र मंडळ, साईनाथ मंडळ ट्रस्टचा गणपती आपण आता पाहिला. इथे जिवंत देखावा साकारण्यात आला आहे. साईनाथ मंडळ ट्रस्टचा गणपती होता. आपण तर मंडळी आता आपण निघालो आहेत भाऊसाहेब रंगारी मंडळाचा गणपती बघून पुढे आलो आहे. साईनाथ मंडळाचा एक गणपती लागला, तिथून आपण आता निघालो आहे कसब्यातला जो मानाचा पहिला गणपती आहे पुण्याचा, तिथे आपण चाललो आहे. गर्दी खूप आहे. मागे दगडूशेठ, श्रीमंत दगडूशेठ हलवाईंचा गणपती आहे. आता आपण निघालो पहिला मानाचा गणपती कसबा पेठेत. हे बघा, इथे कोणता एक मंडळाचा गणपती आहे, देखावा सादर करण्यात आला आहे. बघूया जाऊन पुढे कोणता आहे. नवग्रहाचा मध्ये हे बघा, हे नाना हाऊस तरुण मंडळ मंडळाचा देखावा आहे हा.
कृपया करून मांडवात कोणी चप्पल घालून येऊ.
तर म्हणजे हा आहे लाल महाल, इथं दिसतोय तुम्हाला तो. आपण आता निघालोय पहिला गणपती बघायला मानाचा कसबा पेठेतला. पुढे धनू आणि आप्पा आहे. इथे पण जिवंत देखावा साकारण्यात आलाय. जिवंत देखावा चालू आहे.
यो जावळीचा ठाणेवार आज गुरगुरत आमच्या मोर.
मणिहाळी तालीम ट्रस्ट. साईनाथ मंडळाचा गणपती बघायला
षष्ठोकोदिगीतो मरुतः परिवेशारु मरुत्तस्यावसङ्गृहे आविक्षितस्य कामप्रेर्विश्वे.
शेटांचं श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, गणपती ट्रस्ट पुणे, सुवर्णयुग तरुण मंडळ. गर्दी सुरू झालेली आहे इथून.
अडवल्यास जवळच्या पोलिसांशी संपर्क साधा.
बघता तुम्ही हे दगडूशेठ मंदिर. पुढे गर्दी आहे काय?
पारखांना खाली घ्यायचं आहे.
मंदिर दगडूशेठ हलवाई मंदिर. आता इथून राईटला जाता येईल ना आपल्याला? इथून जाता येईल, पुढून राईटला जाऊ शकतो ना? तिथून पुढून राईटला मंदिराच्या बाजूने.
यावर्षी बालाजीचा देखावा साकारण्यात आला इथे.
फोटो काढत कुणीही थांबायचं नाही आहे, मोबाईल जप्त करण्यात येईल. भाविकांना नम्र विनंती आहे, हळूहळू पुढे चालत जायचं आहे. भाविकांनी हळूहळू पुढे चालायचं आहे. कोणीही भाविकांनी धक्काबुक्की करू नका.
मानाचा दुसरा गणपती.
त्याला सांगितलं.
चौथा गणपती. मोठा आहे रे हा. काय आले कोणाकडे? काय? गणपती बघायला.
तर मंडळी, तुळशी मानाच्या गणपतीमधील, पुण्यातील मानाच्या गणपतीमधील हा एक गणपती, तो म्हणजे तुळशीबागेतला गणपती. तुम्ही बघू शकता. आता आपण तिथे आलेलो आहोत. म्हणजे मानाच्या गणपतीमध्ये अजून एक गणपती म्हणजे मंडईचा गणपती. आता तुम्ही बघू शकता हा मंडईतला गणपती. तिथे आपण आता येऊन पोचलोय.
दो अखियों की शरारत में मैंने काला होता है क्या?
म्हणजे पुण्यातील लायटिंगचा देखावा जो साकारला जातो तो आहे नातूबागचा गणपती. नातूबागमधला हा लायटिंगचा देखावा तुम्ही बघू शकता. पुण्यामध्ये हा लायटिंगसाठी फेमस आहे असा हा गणपती. दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारची लायटिंगचे देखावे साकारले जातात. तुम्ही बघू शकता आता समोरच आपला हा लायटिंगचा देखावा.
की तबीयत का ख्याल रखिए. लगता है आगरा की हवा उन्हें रास नहीं आई.
म्हणजे पुण्यात अनेक ठिकाणी आपल्याला जिवंत देखावे बघता येतात, तसंच त्याप्रमाणेच हा देखावा आहे.
आलमगीर, आम्ही दख्खनच्या काळ्या मातीतली माणसं.
इथे छत्रपती शिवाजी महाराजांची आग्र्यावरून सुटका हा देखावा इथे साकारण्यात आला आहे, बघू शकता तुम्ही.
आम्हाला आग्र्यातली काय कुठली पण हवा मानवते. तुम्ही या आमच्या दख्खनमध्ये, खात्रीनं सांगतो, तुम्हाला दख्खनची हवा मानवणार नाही.
आप जा सकते हो.
राज, अशी मिठाई आपल्याकडे होत नाही.
खरं आहे मदारी, ही मिठाई राजगडला पोचवायला हवी.
इतकं दिस टिकल, महिनाभर ठेवली तरी पण बिघडत नाही.
ऐकलं हिरोजी, फक्त पाठवता आली पाहिजे.
अगदा.
महापौर पुणे माननीय अंकुशअण्णा काकडे, माजी अध्यक्ष.
केदारनाथ टेम्पल, केदारनाथ टेम्पल ची प्रतिकृती. जय श्री केदारनाथ. म्हणजे हा आहे टिळकवाड्यातला गणपती, पुण्यातील मानाचा हा शेवटचा गणपती आपण बघत आहोत आजच्या दिवसातला. तर मंडळी, आज आपला हा पुण्यातील हा शेवटचा गणपती आहे, तो म्हणजे वीराची तालीम मंडळाचा गणपती. ह्या गणपती आपण पुण्यातील गणपतीची सांगता करत आहोत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक.